Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालकांचे BDS कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत होते. महाराष्ट्रामध्ये राऊंड 1 BDSचा कट ऑफ काय राहिला, कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत महाराष्ट्रात सेमी प्रायव्हेट BDS college मिळालं, या संदर्भाने अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत होते. तर या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरीनुसार राऊंड 1 मध्ये BDSचा कट ऑफ काय राहिला ती माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण BDS round 1चा कट ऑफ पाहत आहोत. या ठिकाणी जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही पाहू शकता 247 मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना राऊंड 1 मध्ये सेमी प्रायव्हेट BDS college मिळालेला आहे. त्यानंतर जर आपण खाली SC कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना 323 मार्कपर्यंत, VJ कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 322 मार्कपर्यंत, तसेच जो काही वुमन कोटा आहे त्या कोटाचा कट ऑफ देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. SC आणि VJ कॅटेगरीनंतर आता आपण NTB कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. NTB कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण 321 मार्कपर्यंत आलेला आहे. तसेच वुमन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 315 मार्कपर्यंत आला होता. NTC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 323 मार्कपर्यंत, तसेच जे विद्यार्थी NTD मध्ये येतात या विद्यार्थ्यांचा जो कट ऑफ आहे तो 327 मार्कपर्यंत आलेला आहे. तर अशा प्रकारे हा VJ NT SC ST कॅटेगरीचा कट ऑफ होता. त्यानंतर जर आपण OBC, SEBC आणि ओपन या कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपनमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 326 मार्क, OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 323, तसेच जे विद्यार्थी SEBC मध्ये येतात या विद्यार्थ्यांना 299 मार्कपर्यंत राऊंड 1 मध्ये semi government private BDS college मिळालेला आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा राऊंड 1 महाराष्ट्रातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट BDS कॉलेजेसचा कट ऑफ होता. या कट ऑफला जर आपण व्यवस्थितरित्या पाहिलं तर तुम्ही पाहू शकता, मॅक्झिमम ज्या कॅटेगरीज आहेत त्या कॅटेगरीजचा जो कट ऑफ आहे तो 300 प्लस राहिलेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना 250, 260, 270 किंवा 300पेक्षा कमी मार्क आहेत, परंतु त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये BDS करण्याची इच्छा आहे. तर या विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड मार्फत BDS मिळू शकतं. फक्त या विद्यार्थ्यांनी पेशन्स ठेवा व येणारी जी काही राऊंडची प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये व्यवस्थितरित्या कॉलेजेसची निवड करून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्या. ज्या विद्यार्थ्यांचे फार कमी मार्क आहेत, म्हणजे विद्यार्थी जस्ट क्वालिफाय आहे किंवा 200पेक्षा कमी मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर महाराष्ट्रामध्ये BDSची इच्छा असेल तर 6 लाख प्रतिवर्ष फीसमध्ये आम्ही तुमचं BDSचं स्वप्न पूर्ण करून देऊ शकतो. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये या बजेटमध्ये BDSची इच्छा असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून BDS admission असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला BDS प्रवेशासंदर्भात अधिक माहिती शेअर केली जाईल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेरिटनुसार ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांची देखील आम्ही मदत करू शकतो. राऊंड 2 व त्यापुढील प्रोसेससाठी तुम्ही Balaji Educare सोबत येऊ शकता. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना BDSमध्ये ॲडमिशन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला बालाजी एज्युकेअरचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून तुम्ही BDS paid counselling संदर्भाने माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.